नमस्कार मित्रांनो, मी Dinesh Deore. Dinesh Deore या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं मनापासून स्वागत. नवीन शैक्षणिक व्हिडिओमध्ये आज आपण इयत्ता 5वी विषय परिसर अभ्यास 1 यामधील पाठ क्रमांक 22 वाढ आणि व्यक्तिमत्व विकास या पाठावर आधारित संपूर्ण स्वाध्याय अगदी सोप्या भाषेमध्ये कसा सोडवावा याविषयी सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मित्रांनो, सुरू करूया आजचा व्हिडिओ. व्हिडिओ निर्मिती Dinesh Deore. प्रश्न पहिला, काय करावे बरे? कबीरला प्राणीशास्त्र विषयाचा अध्यापक व्हायचे आहे. त्यासाठी त्याने आत्तापासून काय तयारी करावी? उत्तर, कबीरला विज्ञान विषयाची आवड असली पाहिजे. विविध पुस्तकातून, मासिकातून प्राण्यांविषयी भरपूर माहिती कबीरने मिळवली पाहिजे. पक्षी व प्राणी निरीक्षणासाठी वेळ दिला पाहिजे. त्यांच्या जीवनाविषयी दीर्घकाळ अभ्यास केला पाहिजे. बालवयापासूनच कबीरने अभ्यासाची आवड लावून घ्यायला पाहिजे. प्रश्न दुसरा, जरा डोके चालवा. अ. सायकल चालवायला शिकण्यापूर्वी आपल्याला इतर कोणकोणती कौशल्ये विकसित झालेली असतात? उत्तर, सायकल चालवण्यासाठी मजबूत पायांची गरज असते. सायकलची दिशा वळवण्यासाठी हातांमध्ये जोर व चपळपणा असावा लागतो. डोळे सतत सावधानता बाळगून सायकल पुढे न्यायला मदत करतात. आजूबाजूचे धोके टाळण्यासाठी मान चटकन वळवता आली पाहिजे. त्यामुळे हात, पाय, मान व डोळे यांच्यात ही विविध कौशल्ये विकसित व्हावी. प्रश्न तिसरा, पुढील प्रश्नांची उत्तरे लिहा. अ. आनुवंशिकता म्हणजे काय? उत्तर, आपल्या आईवडिलांसारखी शारीरिक लक्षणे आपल्यात जन्मताच येणे याला आनुवंशिकता म्हणतात.
आ. बालवर्गातील मुले व पाचवीचा विद्यार्थी यांच्यात दिसणारे फरक सांगा. उत्तर: बालवर्गातील मुले. 1. 3-4 वर्षाची असतात. 2. उंची व शारीरिक ताकद कमी असते. 3. शाळेत एकटे जाता येत नाही. पाचवीचा विद्यार्थी. 1. 9-10 वर्षाची असतात. 2. उंची, शारीरिक व मानसिक क्षमता वाढलेली असते. 3. शाळेत एकटा जाऊ शकतो. ई. जन्मापासून प्रौढावस्थेपर्यंत आपल्यात कोणकोणते बदल होतात? उत्तर: 1. जन्मतः आपले वजन 2 ते 3 किलोंपर्यंत असते. प्रौढ होईपर्यंत ते 50 ते 60 किलो होते. 2. जन्मतः हातापायात ताकद नसते. तरुणपणी हे सर्व अवयव सक्षम होतात. 3. जन्मापासून प्रौढावस्थेपर्यंत आपल्या उंचीत वाढ होत जाते. 4. मेंदूची वाढ जन्मापासून ते 6 वर्षापर्यंत होते. प्रौढावस्थेपर्यंत आपल्या मेंदूत खूप बदल होतात. ई. तुम्ही आत्मसात केलेली कोणतीही 3 कौशल्ये लिहा. याचं उत्तर व्यक्तिशः बदलू शकतं. जसे की 1. सायकल चालवणे. 2. झाडावर चढणे. 3. पाण्यात पोहणे. 4. क्रिकेट खेळणे. 5. दोरीवरच्या उड्या मारणे. उ. शारीरिक वाढ कशाला म्हणतात? उत्तर: शरीराच्या उंचीत आणि वजनात वाढ होणे याला शारीरिक वाढ असे म्हणतात. शरीराच्या क्षमतात व ताकदीत पण शारीरिक वाढीमुळे फरक पडतो.
प्रश्न चौथा, चूक की बरोबर ते सांगा. अ. नव्याने शिकलेली कामे बाळ हळूहळू न चुकता करू लागते. बरोबर. आ. जन्मताच आपण कौशल्ये आत्मसात केलेली असतात. चूक. ई. स्वतःची सर्व कामे आपण स्वतः करत नाही. बरोबर. ई. जन्मापासून वृद्धावस्थेपर्यंत आपली उंची वाढत राहते. चूक. धन्यवाद मित्रांनो, आपल्याला आजचा व्हिडिओ नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू लवकरच, तोपर्यंत बाय.